नमस्कार, Tanuja's Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे अतिशय चटपटीत आणि थंडगार अशी मठ्ठा रेसिपी. तर रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात आधी मिक्सरच्या भांड्यामध्ये मी पुदिन्याची पानं घेतले आहेत दहा ते पंधरा, दोन हिरव्या मिरच्या घेतल्यात आणि पाव चमचा इतकं जिरं घेतलेलं आहे. आणि हे थोडंसं मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे, अगदी बारीक वाटलं गेलं नाही पाहिजे, अगदी क्रश करून घ्यायचं आहे थोडंसं. जर तुम्ही खलबत्त्यामध्ये जरी कुटून घेतलं तरी पण चालेल. त्याच्यानंतर ताक बनवायचा आहे. तर ताक बनवण्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये साधारणतः अर्धी वाटी दही घेतलं आहे मी. आपल्याला जितकं पण ताक बनवायचं त्यानुसार आपण दही वापरू शकतो. तर अर्धी वाटी दही घेतलं आहे आणि एक ग्लासभर पाणी टाकलं आहे त्यामध्ये मी. तर पाणी आपण नंतर वाढवायचं असेल तर आपण ॲड करू शकतो. तर आत्ता मिक्सरला मी थोडंसं फिरवून घेणार आहे. तर त्यासाठी मी एक ग्लास पाणी घेतलं आहे आणि अर्धी वाटी दही घेतलं आहे. त्यानंतर चवीपुरती साखर आणि मीठ आहे चवीपुरतं, सैंधव मीठ आहे तर ते घेतलेलं आहे. तर साखर तुम्ही कमी जास्त करू शकता तुमच्या आवडीनुसार. आणि ते एकदा मिक्सरला छान असं फिरवून घ्यायचं आहे, सर्व एकत्र करून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर त्यामध्ये जितकं आपल्याला पाणी आवश्यक आहे तितकं आपण पाणी कमी जास्त करू शकतो. तर बघू शकता तुम्ही ताक जे आहे तर ते तयार आहे. आणि थोडंसं पाणी मी नंतर ॲड करणार आहे त्यामध्ये. आपल्या आवडीनुसार आपण साखर असेल किंवा पाणी असेल तर ते कमी जास्त करू शकतो. तर बघू शकता तुम्ही जो मसाला आहे बनवलेला तर तो ॲड केलेला आहे मी त्यामध्ये. साधारणतः एक दीड चमचा इतका मसाला मी ॲड केलेला आहे. आणि मसाला ॲड केल्यानंतर आपल्याला हे चमच्याने परत एकदा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि टेस्टी असा मठ्ठा जो आहे तर तो तयार आहे. त्याच्यामध्ये मी नंतर थोडंसं पाणी पण ॲड करणार आहे. आणि चाट मसाला आवडत असेल तर तोही ॲड केला तरी पण चालेल. तर खूप टेस्टी आणि चटपटीत अशी ही रेसिपी आहे. तर मी थोडंसं पाणी परत ॲड केलेलं आहे आणि हे छान एकत्र मिक्स करून घेतलं आहे. तर आपण उन्हाळ्यामध्ये तर दुपारच्या जेवणामध्ये ही रेसिपी नक्कीच करतो. तर खूप छान टेस्टी अशी रेसिपी तयार आहे. तर आंबट, थोडीशी गोड आणि थोडीशी तिखट अशा चवीची ही रेसिपी आहे. आणि पुदिन्यामुळे पण त्याला फ्लेवर खूप छान येतो या रेसिपीला. तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. जर रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. आणि Tanuja's Recipesला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या ज्या नवीन नवीन रेसिपीज आहे तर त्याच्या नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. तर मठ्ठा जो आहे तर तो तयार आहे. तर तो मी ग्लासमध्ये सर्व करते. तर दिसायला तर इतकी छान दिसते ही रेसिपी आणि चवीलाही खूप छान लागते.
तर याच्यामध्ये मी सगळ्यात शेवटी कोथिंबीर ॲड केलेली, तर तो व्हिडिओ थोडा स्किप झाला आहे. तर कोथिंबीर ही बारीक चिरलेली आपण सगळ्यात शेवटी त्यामध्ये ॲड करायची आहे. तर अतिशय टेस्टी, थंडगार आणि उन्हाळ्यामध्ये स्पेशली बनवली जाणारी रेसिपी तयार आहे. रेसिपी नक्की ट्राय करा. धन्यवाद.